तर नमस्कार मित्रांनो, तर Shree Swami Samarth Dairy Farmमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही आज बघू शकताय, एकदम टॉप क्वालिटी म्हैस विक्रीसाठी उपलब्ध आहे. वेत दुसरं, पहिल्या वेताला 10 लिटर दूध दिलेलं आहे. गाव बोरगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. ज्यांना कोणाला घ्यायचं त्यांनी मोबाईलवरती संपर्क साधायचा आहे. तर जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करायचा आहे. धन्यवाद.